आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
करणार करणार करणार. होय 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 होय. नाही नाही, जाऊया सकाळी जायचंच आहे. मी लुगडं फोन. ठीक आहे. जाऊया जाऊया जाऊया, 100% जाऊया. हां, संध्याकाळ नाही. होय होय. ठीक आहे ठीक आहे. होय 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 होय.
माझे नाव विनायक अशोक माने, राहणार अक्कोळ. हा मामांचा जन्मस्थान ठिकाण आहे आणि हे मामांचे घर आहे तसं आहे, 200 वर्षापूर्वीचे आहे. इथे मामांचा जन्म झाला. ही मामांची गादी आहे आणि इथे मामांच्या पाठीमागून सौंदत्तीहून साप आलेला. त्याची 3 दिवस सेवा करायला सांगितलेले त्यांच्या बहिणीसनी, गंगूताईसनी. ती मुख्य प्राणाने करायला सांगितलेली. ती सेवा केलं त्यांनी 2 दिवस आणि तिसऱ्या दिवशी त्यांच्या आजी गंगूताईंच्या बरोबर एक आजी बोलली आणि ते बोलल्यामुळे ते साप त्यांना चावायला गेला, फुसकारा मारायला गेला गंगूताईसनी. आणि हे कोणाला माहीत नव्हतं इथं साप आहे घरामध्ये. मग त्या टायमाला भीमाने भैरूला त्यांच्या बहिणीने सांगितलं गंगूताईने की इथं साप आहे आणि मला चावायला आला म्हणून. त्या टायमाला सापाला इथं मारत होतं. मामा होते हमेदोडा कारखान्यावर बकरी राखायला. त्या टायमाला इथं सापाला मारत असताना मामांच्या अंगावर तिथं वळ होत होतं. आणि तो काळात मामांच्या काळातला दरवाजा आहे. हे लाकूड हाय तसं आहे सगळं मामांच्या काळातलं. आमचा जन्म सुद्धा इथंच झालेला आहे. जवळजवळ 200 वर्षापूर्वीचं घर आहे. आहे तसं आहे, काही रिपेअर नाही. फक्त आम्ही वरचे कौलं आणि खाली फरशी घातले, ते पण वल्ले येते म्हणून, बाकी काही केलेलं नाही याला.
बरं, जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा की बाळूमामांना किती बहीण किती भाऊ होते काय?
मामांना एक बहीण आणि 2 भाऊ होते, भीमा आणि भैरू आणि गंगूताई ही बहीण.
मग बाळूमामांचा नंबर कितवा होता त्यामध्ये?
लास्ट.
लास्ट नंबर होता. बरं, त्या दोन भावांचं कसं काय, म्हणजे यांच्यासोबत बाळूमामांसोबत व्यवहार वगैरे कसा होता काय, ते कुठं होते? जसं बाळूमामांचा
ते मामांच्या बरोबरच होते, मामांच्या बरोबरच असायचे. पण कसं झालं, ज्या टायमाला इथं साप होता, या सापाची 3 दिवस सेवा करायला सांगितलेली. 3 दिवस सेवा जर पूर्ण केली असती, आता ह्यो भारतात आपल्या राजवाडा झाला असता, मामांचा दरबार झाला असता, म्हणजे मोठा राजवाडा झाला असता असं मामाने सांगितलेलं आहे. पण ते 2च दिवस सेवा केल्यामुळे ते तिसऱ्या दिवशी सापाला मारलं.
सेवा कोणी कोणाची करायची सांगितली होती?
गंगोताईसनी सापाची सेवा करायला सांगितली मामाने.
गंगूताई सांगितली होती सापाची सेवा करायला. बरं, मग गंगूताईने 2 दिवस सेवा केली.
2 दिवस केले, तिसऱ्या दिवशी एक आजी बोलल्यामुळे ते साप त्यांना चावा गेला.
आजी बोल.
मुक्यापणाने सेवा करायची, कुणाबरोबर न बोलता हे करता, सवळण आंघोळ करायचं की शिळीची धार काढायचं, डायरेक्ट सापाला आणून दूध पाजायचं मुक्यापणाने.
ओके.
इथं तुम्हाला अनेक हे आहे बघा बाहेर बघायला. मामांचं, मामा ज्या टायमाला चाकरीला ठेवले होतो त्यांच्या वडिलांनी, ते चाकरीचा वाडा इथं आहे चंदूलाल शेटजींचा.
कुठं कुठं?
इथंच आहे पलीकडे, इथून थोडं जरा अंतर जावं.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.